महाविकास आघाडी सरकारचा कार्यकाळ वगळता Maharashtra आणि केंद्र सरकार यांचे संबंध नेहमी सलोख्याचे आणि सौहार्दाचे राहिले आहेत. त्यापैकी सर्वाधिक एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये महाराष्ट्राला देण्यात आले आहेत, म्हणजेच पंचवीस टक्के निधी महाराष्ट्राच्या वाट्याला आला आहे. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्राने केंद्र सरकारकडे काही मागितले की ते लगेचच मिळते याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. महाविकास आघाडी सरकारचा कार्यकाळ वगळता Maharashtra आणि केंद्र सरकार यांचे संबंध नेहमी सलोख्याचे आणि सौहार्दाचे राहिले आहेत. केंद्राने नेहमीच महाराष्ट्राला झुकतं माप दिलं असून विविध योजना तसेच निधी देण्यात नेहमीच हात सैल सोडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारने ही परंपरा कायम ठेवली असून महाराष्ट्राला निधी देण्यात हात आखडता घेतलेला नाही. आपत्ती निवारण निधीतून विविध राज्यांना मदत करण्यात आली असून त्यातही महाराष्ट्राला सर्वाधिक मदत मिळालेली आहे. अतिवृष्टी, पूर, वादळ अशा नैसर्गिक आपत्तींमध्ये नागरिकांना मदत करण्यासाठी मदत राज्य आपत्ती निवारण निधी आणि केंद्रीय आपत्ती निवारण निधी अशा दोन माध्यमातून मदत केली जाते. केंद्रीय गृह मंत्रालयाकडे केंद्रीय आपत्ती निवारण निधी करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने अतिवृष्टी व पुरामुळे देशातील बाधित चौदा राज्यांना केंद्रीय आपत्ती निवारण निधीतून पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी साठ लाख रुपयांचा अग्रिम निधी वितरित केला आहे. त्यापैकी सर्वाधिक एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये महाराष्ट्राला देण्यात आले आहेत, म्हणजेच पंचवीस टक्के निधी महाराष्ट्राच्या वाट्याला आला आहे. राज्यातील महायुती सरकारने त्याबद्दल केंद्र सरकारला धन्यवाद दिले आहे. नुकत्याच वितरित झालेल्या निधीसह केंद्रीय आपत्ती निवारण निधीतून संबंधित एकवीस राज्यांना यावर्षी आतापर्यंत एकूण चौदा हजार नऊशे अठ्ठावन्न कोटींची मदत करण्यात आली आहे. ही बाब आपत्ती निवारणाच्या कार्यात केंद्र सरकार राज्य सरकारांच्या विशेष करून महाराष्ट्रवासियांच्या पाठीशी भक्कमपणे उभं असल्याचे दाखवणारी आहे, असं उपमुख्यमंत्री पवार यांनी म्हटलं. केंद्रीय आपत्ती निवारण निधीतून महाराष्ट्राला एक हजार चारशे ब्याण्णव कोटी, आंध्र प्रदेशला एक हजार छत्तीस कोटी, आसामला सातशे सोळा कोटी, बिहारला सहाशे पंचावन्न कोटी साठ लाख, गुजरातला सहाशे कोटी, तेलंगणाला चारशे सोळा कोटी ऐंशी लाख आणि पश्चिम बंगालला चारशे अडुसष्ट कोटींचा अग्रिम निधी वितरित करण्यात आला आहे. गुजरात हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र आपत्ती निवारण मधून गुजरातला सर्वात कमी निधी देण्यात आला आहे. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्राने केंद्र सरकारकडे काही मागितले की ते लगेचच मिळते याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. गृहमंत्री श्री शाह यांनी आज राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार चारशे ब्याण्णव कोटींचे पॅकेज जाहीर केले. पंतप्रधान श्री मोदी शेतकऱ्यांचा उल्लेख नेहमीच अन्नदाता असं करतात. नैसर्गिक आपत्तीच्या काळात विशेष मदत जाहीर करून त्यांनी आपण कोणत्याही संकटात शेतकऱ्यांच्या आणि राज्याच्या पाठीशी आहोत हे दाखवून दिले.